लोणंद शहरातील लोकप्रिय चोवीस तास सुविधा देणारे एकमेव डॉक्टर अनिल राजे निंबाळकर यांचे जयानंत मुलांचे हॉस्पिटल अनेक वर्ष रुग्णांना आपुलकीचं नातं निर्माण करणारे सर्व सुखसोयीयुक्त हॉस्पिटलचं नाव सातारा जिल्ह्यामध्ये अग्रेसर असणारे. त्याचबरोबर त्यांचे चिरंजीव डॉक्टर अभिमन्यू निंबाळकर यांचा आज वाढदिवस साजरा होतोय. तसेच मराठा पतसंस्था लोणंदच्या वतीनं ग्रामस्थ, खातेदार, रुग्णांना नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. khabar_गावाकडची, उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
त्याच्या हार्दिक शुभेच्छा. जयानंत मुलांचे हॉस्पिटल, डॉक्टर अनिल राजे निंबाळकर, लोणंद यांच्याकडून सातारा जिल्ह्यातील सर्व सर्व रुग्णांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच सातारा जिल्ह्यातील नाम नामवंत हॉस्पिटल जयानंत हॉस्पिटलमध्ये सर्व सोयी सुविधा, चोवीस तास रुग्णांना सेवा. त्याचबरोबर मराठा पतसंस्थेचे ग्राहक संचालक यांनाही नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच डॉक्टर अभिमन्यू निंबाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व रुग्णांना व ग्रामस्थांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.